अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, Pawan Agro या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. अ, मी लक्ष्मण काळे. मित्रांनो, सातारा भागामध्ये आपले म्हणजे एवढे शेतकरी आहे सातारा जिल्ह्यामध्ये, अ, चार पाच तालुक्यामध्ये, साधारण तीन तालुक्यामध्ये म्हणता येईल, अ, जास्त लागवड असणारे जे तालुके ते, तर त्याच्यामध्ये एवढं म्हणजे अ, इकडं भेट द्यायला या असं आपले सगळे शेतकरी म्हणायचे, परंतु वेळेअभावी अजिबात येणं होत नव्हतं. हे आमचे मित्र अ, शिवाजी बर्गे तात्या, आता हे तर इथलेच म्हणजे बर्गेवाडी आपलं गाव येत आहे ना, आता आपण कोरेगाव तालुक्यामध्ये, तर यांचं भरपूर वेळेस ते तिकडे येतात, अनेक वेळेस ते पण नाराज झाले की तुम्ही येतच नाही आमच्याकडं. अं, बऱ्याच वेळेस आमचे फोन घेतले नाही गेले, त्यावेळेस सुद्धा वाद झाले <laughs> खरं म्हणजे अं, अं, प्रेमाचे वाद. तर आज आपण आज इथं आता आलेलो आहे. अं, यांचं नाव, तुमचं नाव काय म्हटले साहेब?
सयाजी हनुमंत शिंदे.
अं, यांच्या प्लॉट वरती आहे. तर आता तो एकूण लागवड किती आहे मग आपली इथं ना?
एक एकर आहे. हम्म.
बरं. बाकीचं जे खताचं नियोजन कसं कसं केलंय आपण ते थोडस विचारायचं.
याला
खताचं कसं कसं केलं किंवा मग तुम्ही सांगा खताचं काय काय कसं नियोजन केलं खताचं?
काय बेसल डोस लागण करताना अं, हा
अं, सुरुवातीला अं, शेणखत किती वापरलं त्याला?
शेणखत शेणखत आणि कोंबडी खत आणि मळी याचं कल्चर केलं होतं.
अच्छा अच्छा, हा. आणि त्याच्या कल अं, म्हणजे मिक्स केलं होतं, त्याच्यावर काही कुजवण्यासाठी कल्चर वगैरे वापरले होते का?
हा, मिक्स केलं होतं. हा, सुपर फॉस्फेट टाकलं होतं आणि त्याच्यावर पाण्याचं मायक्रोटून जोडला होता त्या.
चांगलं व्यवस्थित.
हा, त्यामुळं काळं कुजलं होतं पूर्ण खत.
अं, हो. किती महिने लागले होते त्या प्रोसेसला?
एक दीड महिना लागला की.
S S P single super phosphate टाकलं होतं, बरोबर.
हा, सिंगल सुपर फॉस्फेट.
त्याचा लय फायदा होतो बरं का, कारण जर आपण सिंगल सुपर फॉस्फेट शेणखतात मुरून घेतलं तर त्याचं जे फिक्स फॉर्म मध्ये जायचं जो पर्सेंटेज राहतो तो जवळजवळ नाहीच, म्हणजे पूर्ण अवेलेबल फॉर्म मध्ये आपल्याला तो एस एस पी मिळतो मिळतो सिंगल सुपर फॉस्फेट, जो की समजा डीएपी पेक्षा थोडासा अं, पिकाला घ्यायला जरी अवघड असला तरी स- यांनी अं, शेणखतात मुरवल्यामुळं जास्तीत जास्त फॉस्फरस शेणखतातून यांना उपलब्ध झाला.
हम्म.
आणि कदाचित त्याच्यामुळं हा प्लॉट, कारण अद्रक पिकाला मुख्य अन्नद्रव्यामध्ये जे नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम आहे याच्यात सगळ्यात महत्वाचा जो घटक आहे समजा फॉस्फरस, तो सगळ्यात जास्त लागतो आणि तो त्यांनी अशा पद्धतीने दिल्यामुळं हा प्लॉट आणखी जास्त चांगला डेव्हलप झाला असं मला वाटतं. अं, याला आता तुम्ही आपले जे प्रोडक्टचा वापर केलेला आहे तर तो किती केला, कसं कसं केला? JUMBO किती लिटर वापरलं?
JUMBO आठ लिटर घेतलं.
म्हणजे टप्प्याटप्प्यानं आठ लिटर आतापर्यंत.
हा, टप्प्याटप्प्यानं आठ लिटर घेतलं.
आणि आपल्या फवारण्या किती झाल्या स्टंप एक्सपर्टच्या?
टम स्टंप एक्सपर्टच्या तीन फवारण्या झाल्या.
बर, अं, तर तुम्हाला काय बदल वाटतो ते वापरल्यापासून तुम्हाला म्हणजे?
बदल म्हणजे साहेब, अं, जो जे कुडीची अं, जे व- वजन आहे का नाही, ते सरासरी एका एका फणीचं वजन सरासरी चार साडेचार किलो आम्हाला म्हणजे ग्रोथ चांगला वाटला.
अं, हा बर बर एवढं वजन आणि अपेक्षित उत्पादन किती येईल असं तुम्हाला वाटतं?
अपेक्षित उत्पादन आम्हाला गुंठ्याला सरासरी दीड ते दोन गाड्या निघाल्या पाहिजे त्या.
म्हणजे एकरी किती येईल ते समजा?
तीनशे ते साडेतीनशे क्विंटल.
हा, एकरी तीनशे ते साडेतीनशे क्विंटल उत्पादन निघालं पाहिजे.
एक उत्पादन ह्या प्लॉटचं समजा ना.
हा.
प्लॉट पण तसंच आहे, पूर्ण असं फिट्ट झालेला आहे प्लॉट.
हम्म.
आणि मला एक याच्यामध्ये एक त्रुटी दिसून आली की तुमच्याकडून पाहिजे त्या प्रमाणामध्ये थोडीशी भर नाही लागली. जर भर लावली तर उत्पादनामध्ये खूप जास्त वाढ होती, तर आपल्याला सगळ्यांना माहितच आहे.
हा हा. बरोबर आहे.
परंतु तुम्ही थोडस जर जमलं असतं मग, किंवा अजूनही जमलं जर पॉवर टिलर चालणं तर शक्य नाही याच्यामध्ये आता समजा एवढं आहे की नाही.
खांदूनच टाकता येईल.
कारण आ, आता याला खोडवा ठेवायचा आहे का आताच काढायचा विचार आहे मग?
अजून तसं काही विचार
तसा विचार केला नाही अजून.
अं,
परिस्थितीनुसार.
<laughs>
खोडव्यामध्ये तर मला वाटत नाही याला आता जागाच नाही राहिली माल पसरायला समजा. तर अं, मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना नक्की पाठवा. धन्यवाद.